दरम्यान या घटनेनंतर मॉरिसच्या कार्यालयाबाहेर असलेल्या प्रत्यक्षदर्शी महिला शिवसैनिकानं काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया.
म्हणजे त्याने सांगितलं की 2 मिनिटासाठी माझ्या ऑफिसमध्ये ये. तर तो प्रवीण बोलला, मी भाईंना बोललो सुद्धा की कशाला जायचंय, तर तो बोलला चल जाके आते करके 2 मिनिट के लिए. मग त्याने तिथे फेसबुक लाईव्ह पण केलंय, म्हणजे भाईंसोबत फेसबुक लाईव्ह पण केलेलं आहे, दोघं बोलतायत आणि शटर वगैरे बंद होतं ना, आणि तो प्रवीणच सोबत होता आतमध्ये, आम्ही तर नव्हतो, आम्ही इथे होतो उभे. पण जेव्हा त्यांना धरून बाहेर आणलं तेव्हा तिथे खाली जमिनीवर ठेवलं, कारण रिक्षावाला पण घ्यायला तयार नाही, सगळे पळाले. तेव्हा मग मी ओरडले त्या रिक्षावाल्याला, अरे रिक्षामध्ये टाका आणि ते नंतर मारामारी नंतर करा, पण पहिला आपण यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊया. मग आमच्यासोबतची जी अनिता म्हणून एक आहे ती रिक्षामध्ये ती बसली, तिने भाईंचं डोकं मांडीवर घेतलं आणि आम्ही मागून रिक्षा घेऊन मग आम्ही गेलो. आम्हाला फक्त बोला महिलांनी सगळ्यांनी या, काय आहे तर आम्हाला काय सांगितलं नाही. शेवटी इथे आल्यावर बोललं की मॉरिश के इधर साडी देने वाले है, तर म्हणजे आम्हाला कशाला साड्या देतोय, गोरगरिबांना साड्या दे ना, आम्हाला काय साड्यांची गरज आहे. मग आम्ही अर्ध्या इथपर्यंत आलो, अर्ध्यापर्यंत, पर तोला नाही नाही आपने शाखा में भेटो, साड्यावर तर कुठे दिसल्याच नाहीत आम्हाला. आम्ही तिकडे रिटर्न मागे शाखेत गेलो. पण जेव्हा लाईट गेली ना 2 मिनिटासाठी, तेव्हा आम्हाला पण जरा डाऊट आला की अरे अचानक ही पूर्ण बिल्डिंगच्या वर पूर्णच काळोख झालेला. त्यावेळेला त्याचा काही प्लॅन असेल, कारण भाई बाहेरच उभे होते, भाई शाखेच्या बाहेरच उभे होते त्यावेळेला.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.